चला, रात्रीचे 8:45 वाजलेले आहेत आणि आता मी करणार आहे गाजराची कोशिंबीर. तर इथे आपल्याकडे गाजरं आहेत, 2 गाजरं घेतलेली आहेत मी. आता मी खिसती आहे, थोडा खिस केलेला आहे. इथं कांदा चिरून घेतलेला आहे बारीक. माझ्याकडे थोडेसे मटार होते, म्हणजे मटारच्या शेंगा होत्या 4, तर त्या 4 शेंगातले दाणे काढलेले आहेत. आणि ही कोथिंबीर, म्हणजे गाजर, कांदा, मटार आणि कोथिंबीर. आता यामध्ये मी थोडंसं साखर घालणार आहे, छान लागते चवीला जराशी. अजूनही गाजरं करायची आहेत हां, तुम्हाला दाखवण्यासाठी लगेच करून टाकतात आहे. आणि थोडं मीठ, अंदाज आहे ना मला, म्हणून मी तुम्हाला असं दाखवते. ठीक आहे, एवढंच नव्हे तर यामध्ये आपल्याला आता घालायची आहे फोडणी. पण ह्या फोडणीमध्ये मिरची नाही आहे, याला हे लाल मिरचीची फोडणी फार सुंदर लागते, म्हणजे ती बॅडगी बिडगी असतात ना तसली. तर आता ही फोडणी याला घालूया, छान लागते ही फार. शेंगदाणे तर असतातच माझे, तुम्हाला माहिती आहे. शेंगदाणे असलेली फोडणी, जास्त काही फोडणी घालायची गरज नाही, चवीपुरती. ओके, आणि आता याच्यात हे असं याच्यात टाकून देऊ. ठीक आहे. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला इथं लागत असते ती म्हणजे शेंगदाण्याचं कूट. गाजराच्या कोशिंबिरीला शेंगदाण्याचं कूट पाहिजेच. उन्हाळा असला तर दही टाका, अगदीच छान असलेलं दही. आणि समजा उन्हाळा नसेल तर मग याला काय करायचं आंबटपणा येण्यासाठी म्हणून, तर थोडासा लिंबू पिळायचा. मी या सर्व गोष्टी आता लगेच करूनच टाकते तुम्हाला दाखवण्यासाठी. थोडासा मी लिंबू पिळला, जास्त गरज नाही. अजूनही मला गाजरं खिसायची आहेत. आणि एक गोष्ट तुम्हाला दाखवणार आहे, म्हणजे आता ह्याच्यात तिखटाला काही ना काहीतरी पाहिजेच ना आपल्याकडे. तर काय करायचं तिखटाला, तर माझ्याकडे हे मिरचीचं लोणचं आहे, तर यातला जरासा मिरचीचा हा तुकडा मी घालते याच्यात. हे बघा, चांगला तिखटपणा येईल. नाहीतर याच्यात काय असतं, लिंबाचा आंबटपणा असतो ना. बघा मला <laughs> तोंडाला पाणी सुटायला लागलंय मिरचीच्या लोणचामुळं, बोलायला येईना. तर असं एकूण हे आपलं सगळी तयारी झालेली आहे. तर आता गाजरं खिसते आणि त्याच्यात घालते आणि मग त्यानंतर असं सगळीकडं मिक्स करू मस्तपैकी. ओके, की झाली आपली गाजराची कोशिंबीर तयार. उरलेला शेवटचा गाजराचा तुकडा खाऊन टाकायचा.
तर ही अशी मस्त गाजराची कोशिंबीर आपली तयार झालेली आहे. एकच गाजर घेतलेला आहे, दुसरा गाजर घेतलेला नाही, कारण की ही ऑलरेडी भरपूर झालेली आहे आणि कच्चं असतं, जास्त नाही खाऊन चालत, ते पोट दुखू शकतो. तर आता ही आपली खाण्यासाठी रेडी अशी ही गाजराची कोशिंबीर आहे जेवायच्या वेळेला. वाजलेला आहे आणि आत्ता मला उगवलेलं आहे की आपल्याला एक भाजी टाकायची आहे, त्यामुळे आता मी एक शेपूची भाजी टाकणार आहे. ही शेपू छान निवडून ठेवलेला आहे काल मी, त्याच्यासाठी तयारी केलेली आहे. लसूण, हिरवी मिरची, कांदा, इथं लोखंडी कढई, फोडणी तयारच आहे. यातली निम्मी फोडणी इकडे घालणार आणि उरलेल्या निम्म्या फोडणीत आणि ह्याच भांड्यामध्ये टोमॅटो, कांदा, ढबू मिरची, कोथिंबीर आणि याची उसळ करणार आहे मक्याची. असे दोन पदार्थ आपण करणार आहोत. फोडणीमध्ये कांदा, लसूण, हिरवी मिरची घातलेली आहे. तयारच फोडणी होती ना, मग लगेचच घालून टाकलं. आता यामध्ये आपण आधी चिरूया शेपू आणि मग टाकू त्याच्यात. याच्यात मी मीठ, हळद, तिखट टाकलेलं आहे. चमचा माझा चुकला पण असू दे. आणि मला असं वाटतंय की आज थोडं पाणी घालावं लागणार आहे शिजताना, मग त्याच्याऐवजी थोडा टोमॅटोच टाकू इथला. चला, म्हणजे पाणी टाकायला नको ना, शिजू दे आता जरासं मस्त. आणि मला कुठला तरी मसाला टाकावासा वाटतोय, सब्जी मसाला बघूया कुठला तरी टाकूया, नाहीतर शेवटी रसम मसाला आहेच आपला पेटंट, काय गरज नाही ह्याला टाकायची, पण जरा हल्ली मला आवडतो. बघूया थांबा काय करायचं ते. आता यामध्ये आपण अजूनही झालेली नाही, थोडासा संबार, कुठलाही मसाला, हा संबार मसाला टाकून देऊ का? तुम्ही म्हणाल हे संबार मसाला कशाला, सब्जी मसाला आणायचा ना. काय आता आहे मसाला म्हणून टाकून देणार, बघूया चव छानच लागणार हो. व्हरायटी काहीतरी जरा वेगळं वेगळं करायचं, बाकी काही नाही. काय तिकडे आहे पाणी खाली. आणि बाहेरच ठेवा. हां चला, आता यावरती आपण झाकण ठेवून देऊ. सुंदर झाली भाजी, दिसायला तर फारच छान. आता यावर आपण झाकण ठेवूया, ठीक आहे. तर लाडकं नको आहे तेच, म्हणजे भांडी कमी पडतात. आणि मला असं वाटतं की आपण आता हे बंद करून टाकू. जाऊ आता इकडे बघू आपण. आता तर आता या फोडणीमध्ये टाकलेला आहे मी कांदा, तयारच होती फोडणी. यामध्ये आता ह्या तीनही गोष्टी टोमॅटो, ढबू मिरची आणि कोथिंबीर टाकून घेऊ आणि मगच मी तुमच्याशी बोलते. पटापट जे काही फ्रीजमध्ये असेल ते घ्यायचं आणि संपवासंपवी करायची. तर आता मी टोमॅटो आणि कोथिंबीर याच्यावर मीठ, तिखट, हळद टाकलेलं आहे. हे पण आपण याच्यात टाकू. ओके, जरा शिजवू. आणि हे मी एकदा शिजवले होते आणि माझे हे फ्रीजमध्ये मागच्या बाजूला <coughs> ढकलले गेले होते, तर मग आता म्हणून मी मिठा पाण्यात घालून ठेवलेले आहेत. आता आणि एकदा याला वाफ येऊ दे, इथे मक्याला सुद्धा इथे वाफ आली पाहिजे, कारण जरी ते शिजलेले असले तरी ते आता इतके मला वाटतं आठवडाभर फ्रीजमध्ये राहिले, त्यामुळे ते कडक झाले असे. तर ठीक आहे, आता मी मका पण यात घालते आणि फिरवून घेते. मिक्स करून घेतलेलं आहे. आता पुन्हा दरदरून वाफ सुटू दे, याला झाकून ठेवूया. कुठला तरी मसाला घालूया, कुठला घालूया, याच्यात बरेच दिवस हा पडलाय. काय आहे बघूया, थांबा, काय आहे. संबार घालून टाकू, चला, काय छानच लागतं, मस्तच लागेल, काय वाईट लागणार नाही. संबार मसाला सगळाच घालू का? सगळाच घालते, म्हणजे ही पिशवी जी इथे अडून बसलेली आहे, बघूया कसं लागतंय, छान छान लागतंय की नाही, बघितल्याशिवाय थोडी कळणार आहे. अशा व्हेरिएशन करून बघितलंच पाहिजे, त्याशिवाय कळत नाहीत चवी. हे बघा, आता ह्याला आपण झाकण घालून ठेवूया. ओके, हे इकडे तोवर कट्टा रिकामा करून घेतला सगळा आणि तोवर आता गॅसही बंद केला. दोन्ही गॅस रिकामी केलेले आहे, बंद केलेले आहेत. मस्त वाफ दरदरून धरू दे आता, आणि एक 10 मिनिटांनी बसायचं जेवायला. दारावरती फळवाले मामा आले होते, त्यांच्याकडनं केळी घेतली 20 रुपयाची, 2 त्यांनी एक्स्ट्रा दिली. डाळिंब घेतली 10 रुपयाला एक प्रमाणे. सफरचंद घेतली आणि आपला पेरू, आपल्या झाडाचा पेरू. तर असा एकूण फलाहारसुद्धा तयार आहे. जेवताना मला जरा फळं लागतात खायला. चला आता काय काय आहे बघा आपल्याकडे. आता ही शेपूची भाजी आहे, मक्याची उसळ आहे, मटकीची उसळ आहे, अहो ताक लोणी आहे, घ्या की. असं का रिकामं रिकामं जेवायचं. आमटी आहे, घ्या की. आज भाकरी आलेली आहे तुमच्यासाठी. थांबा, या दोन्हीमध्ये दुसरा हा चमचा घाला घाला घाला, घ्या.
बघा आणि मला चव सांगा पहिला. तूप घालू का लोणी घालू? बरं चला बघा. झाले तुमचं जेवण? गडबड गडबड. चला, छान झालं सगळा स्वयंपाकात, भरपूर व्हरायटी. मटकी, आमटी, शेपूची भाजी विथ सांबार मसाला आणि काय मक्याची उसळ विथ सांबार मसाला, <laughs> भात आणि छान झालं स्वयंपाक. ताक प्यायला काय? आणि पाहिजे का ताक? नको, बास, खोकला येतो आता जरा. चल, मी की नाही फक्त मक्याची उसळ खाऊन बघणार आहे. मस्त लागायला लागली ना हो मक्याची उसळ, मस्तच, खूप सुंदर. हा चमचा माझा आहे बरं का, त्याच्यात नका घालू.